उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या अचानक राजीनाम्याने रिक्त झालेल्या पदासाठी आता महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांना भाजपने उमेदवारी जाहीर केली आहे. या निर्णयाने भाजपला काय साधायचे आहे आणि या निवडीचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल, याची चर्चा करूया आजच्या सदरात. जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपतीपदाचा अचानक राजीनामा दिल्याने भारतीय राजकारणात निर्माण झालेल्या पोकळीला आता राष्ट्रीय लोकशाही आघाडीने महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या उमेदवारीच्या घोषणेद्वारे भरून काढण्याचा प्रयत्न केला आहे. ही निवड केवळ एक राजकीय निर्णय नाही, तर त्यामागील रणनीती आणि त्याचे देशाच्या राजकारणावर होणारे परिणाम यांचा विचार करणे महत्त्वाचे आहे. राधाकृष्णन यांच्या निवडीचा अर्थ, अन्वयार्थ आणि त्याचे राजकीय परिणाम यांचा आढावा घेणे गरजेचे आहे. निवडीचा अर्थ आणि अन्वयार्थ. CP Radhakrishnan यांच्या उमेदवारीची घोषणा ही NDAच्या दीर्घकालीन राजकीय रणनीतीचा एक भाग आहे. राधाकृष्णन, जे तामिळनाडूतील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, यांचा राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभव लक्षात घेता त्यांची निवड ही NDAच्या दक्षिण भारतातील प्रभाव वाढवण्याच्या प्रयत्नांचा एक भाग मानली जाऊ शकते. तामिळनाडू आणि केरळसारख्या राज्यांमध्ये भाजपला अद्याप अपेक्षित यश मिळालेले नाही. अशा परिस्थितीत राधाकृष्णन यांच्यासारख्या अनुभवी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडलेल्या नेत्याला उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार बनवून भाजप तामिळनाडूसारख्या राज्यांमध्ये आपली राजकीय जमीन मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे. राधाकृष्णन यांचा राजकीय प्रवास प्रभावी आहे. 1998 आणि 1999मध्ये कोयंबटूरमधून लोकसभा खासदार म्हणून निवडून येणे, तामिळनाडू भाजपचे अध्यक्षपद भूषवणे, तसेच झारखंड, तेलंगणा, पुद्दुचेरी आणि आता महाराष्ट्राचे राज्यपालपद सांभाळणे यामुळे त्यांचा अनुभव आणि विश्वासार्हता निर्विवाद आहे. त्यांनी 2004 ते 2007 दरम्यान तामिळनाडूत 93 दिवसांची रथयात्रा काढून नद्या जोडणे, दहशतवादाविरोध आणि अस्पृश्यता निर्मूलन यासारख्या मुद्द्यांवर जनजागृती केली होती. यामुळे त्यांच्याकडे सामाजिक आणि राजकीय मुद्द्यांवर प्रभावीपणे काम करण्याची क्षमता असल्याचे दिसते. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आरोग्याच्या कारणास्तव राजीनामा दिल्याचे जाहीर केले असले तरी विरोधकांनी त्यांचे केंद्र सरकारशी मतभेद असल्याचा दावा केला आहे. या पार्श्वभूमीवर राधाकृष्णन यांची निवड ही NDAच्या एकजुटीचे आणि स्थिरतेचे प्रतीक म्हणून पाहिली जाऊ शकते. त्यांच्या उमेदवारीमागे विरोधकांशी संवाद साधून बिनविरोध निवडणूक घडवण्याचा प्रयत्न आहे, ज्यामुळे राजकीय स्थैर्य आणि सहमतीचे वातावरण निर्माण होऊ शकते. उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी लोकसभा आणि राज्यसभेतील खासदारांचे संख्याबळ महत्त्वाचे आहे. NDAकडे सध्या स्पष्ट बहुमत आहे, त्यामुळे राधाकृष्णन यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. मात्र विरोधकांनी उमेदवार उभा केल्यास ही निवडणूक राजकीय शक्ती प्रदर्शनाचे व्यासपीठ ठरू शकते. विरोधकांचा उमेदवार नसल्यास बिनविरोध निवडणूक होऊन राजकीय स्थैर्याचा संदेश जाईल.
राधाकृष्णन यांच्या उपराष्ट्रपतीपदाच्या उमेदवारीमुळे महाराष्ट्राला नवीन राज्यपाल मिळण्याची शक्यता आहे. यामुळे राज्यातील राजकीय समीकरणांवर परिणाम होऊ शकतो, विशेषतः राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्तीच्या प्रलंबित मुद्द्यावर.
नवीन राज्यपालाच्या नियुक्तीमुळे महाराष्ट्रातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमधील तणाव वाढू शकतो किंवा कमी होऊ शकतो, हे नव्या नियुक्तीच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. राधाकृष्णन यांचे आरएसएसशी असलेले दीर्घकालीन संबंध आणि त्यांचा राजकीय अनुभव यामुळे त्यांची निवड ही संघ भाजप यांच्यातील मजबूत समन्वयाचे द्योतक आहे. यामुळे एनडीएच्या अंतर्गत गटबाजी कमी होऊन पक्षाची एकजूट दिसून येईल. राधाकृष्णन यांच्या उमेदवारीमुळे आणि त्यांच्या संभाव्य विजयामुळे केंद्र सरकार आणि एनडीए आपली प्रशासकीय आणि राजकीय स्थिरता दाखवू शकतील. विशेषतः धनखड यांच्या राजीनाम्यामुळे निर्माण झालेल्या अनिश्चिततेनंतर ही निवड स्थैर्याचा संदेश देईल. सीपी राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपतीपदासाठी निवड ही एनडीएची रणनीती आणि राजकीय परिपक्वतेचे द्योतक आहे. ही निवड केवळ एका व्यक्तीची उमेदवारी नाही, तर दक्षिण भारतात भाजपचा प्रभाव वाढवण्याचा, महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे सांभाळण्याचा आणि राष्ट्रीय पातळीवर स्थैर्याचा संदेश देण्याचा प्रयत्न आहे. राधाकृष्णन यांचा अनुभव, त्यांचे सामाजिक कार्य आणि राजकीय कौशल्य यामुळे ते या पदासाठी योग्य उमेदवार ठरू शकतात. मात्र ही निवडणूक बिनविरोध होणार की स्पर्धात्मक, यावरून विरोधकांचा दृष्टिकोन आणि त्यांचे राजकीय धोरण स्पष्ट होईल. उत्तर भारताबरोबरच दक्षिण भारतातील भाजपचे महत्त्व वाढविण्यासाठी भौगोलिक समतोल साधण्याचा प्रयत्न या निवडीच्या माध्यमातून केल्याचे दिसून येते. येत्या काळात या निवडीचे परिणाम देशाच्या आणि विशेषतः महाराष्ट्राच्या राजकारणावर कसे दिसून येतील, हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.